लोकसभा निवडणुकीवेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घ्यावी यासाठी आग्रही भूमिका घेणारे जयसिंह मोहिते पाटील यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या सोबत असल्याचे सांगून पुन्हा एकदा खळबळ उडवून दिली आहे. विधानसभा निवडणुकीत पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे रणजितसिंह यांना पक्षातून निलंबित करावे यासाठी भाजपमधील एक गट आक्रमक आहे. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत चांगले यश पाठीशी उभे करून अडचणीत सापडलेले रणजित सिंहांसाठी त्यांचे काका जयसिंह मोहिते पाटील हे मैदानात उतरल्याचे दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र भाजपने त्यांना तिकीट नाकारून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिले. त्यामुळे मोहिते पाटील यांनी बंड करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. विशेषतः मोहिते पाटील घराण्याचे राजकीय रणनीतिकार म्हणून ओळखले जाणारे जयसिंह मोहिते पाटील हे विशेष आग्रही होते. संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबीय त्यावेळी धैर्यशील यांच्यासाठी एकवटले होते. भाजपचे वरिष्ठ नेते शिवरत्न बंगल्यावर येऊनही जयसिंह मोहिते पाटील यांनी माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवणारच या भूमिकेवर कायम राहिले. त्यावेळी रणजितसिंह मोहिते पाटील हे मात्र भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रचारापासून दूर होते. मात्र त्यांच्यावर पक्षाच्या विरोधात भूमिका घेतल्याचा आरोप करण्यात आला होता. माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांनी निवडणुकीत पक्षविरोधी भूमिका घेतल्याने त्यांना पक्षातून निलंबित करण्यात यावे अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे लावून धरली होती. त्यावरून रणजितसिंह मोहिते पाटील यांना कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आली आहे. त्यामुळे रणजितदादा हे भाजपमध्ये काहीसे अडचणीत असल्याचे मानले जात आहे. जयसिंह मोहिते पाटील यांच्या भूमिकेमुळे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत माळशिरसमध्ये भाजपचे पर्यायाने रणजितसिंह मोहिते पाटलांचे पारडे जड राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान श्रीपूर येथील पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्रमात माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत तब्बल दीड वर्षाने एकत्र आले. त्यामुळे मोहिते पाटील यांनी भाजपशी जुळवून घेतल्याचे संकेत मिळाले होते. आताही जयसिंह मोहिते पाटील यांच्या भूमिकेमुळे मोहिते पाटील हे भाजपचे काम करणार असल्याचे मानले जात आहे.